नमस्कार मित्रांनो, मी chandrakantpaul, संस्थापक अध्यक्ष, प्रयागमाय बहुउद्देशीय समाजजागृती संस्था, पाथरी, जिल्हा परभणी. मी आजच्या व्हिडिओ जो टाकणार आहे त्याचं टायटल मी पाहिलेलंच आहे आणि मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची की मित्रांनो, तुम्ही माझ्यावर खूप खूप प्रेम करताय. तुमच्या कमेंट्स पाहिल्या, तुम्ही जे शेअर करताय, तुम्ही जे लाईक करताय, तुम्ही जे सबस्क्राईब करताय, याचा मला आनंद वाटतो आहे. आणि मलासुद्धा माझ्या जीवनामध्ये मी काही आतापर्यंतचे अनुभव घेतले, मी काही वाचन केलं, मी काही ज्ञान मिळवलं, हे सर्वसामान्य माणसाच्या उपयोगी पडावं म्हणून मी ही जी खटाटोप करतो आहे, ही खटाटोप तुम्हाला ती मिळावी. तर आज मी प्रत्यक्ष फील्डवर जाऊन तुम्हाला काही उद्योग कसा करावा, कमी काळामध्ये तुम्ही श्रीमंत कसे बनाल, एक चांगल्या पद्धतीचे तुम्ही जर कष्ट घेतलं तर तुम्ही नवीन उद्योजक होऊ शकाल, ही माझी पूर्ण कल्पना आहे. आणि प्रत्येक गोष्ट ही कष्टानं होते. आता मी जास्त काही बोलणार नाही, आता आपण बाकीच्या गोष्टी गाडीत जाऊनच बोलूया. आता यूट्यूबमध्ये आपले जे काही तरुण पोरं आहेत तर त्यांना गट्टू कारखाना कसा तयार करायची माहिती सांगायची, तर आपण त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि प्रत्येक गोष्ट कशी बनवली जाते आणि ती आपल्या पोरांना त्याचा कारखाना उभा करण्यासंदर्भात कशी माहिती मिळू शकेल या संदर्भामध्ये आता आपण जाणार आहेत. आता आपण प्रत्येक आता निघूया तिकडं आणि एक छानपैकी गाणे फिणे ऐकत आनंद घेत. एक सांगायचं तात्पर्य म्हणजे की आपल्या आपण जे जीवन जगतो ते जीवनाचा उपयोग, आपण जे शिक्षण घेतो, आपण काही जो पैसा कमवतो तर हाच पैसा आपण घेतलेलं शिक्षण हे सर्वसामान्य माणसाच्या कामाला आलं पाहिजे, हे खरं जीवनाचा अर्थ आहे. म्हणून मी ह्या ह्याच्यामध्ये घुसलो. ॲक्च्युअली मी तर संस्थेचा अध्यक्ष आहे, माझ्या संस्थेच्या स्वतःच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, बालसंगोपन केंद्र आहे, रावसाहेब पाटील पोळ बालकाश्रम आहे. आणि सर्व असतानाही असं मला वाटलं की माझ्या ज्ञानाचा, मी काही आतापर्यंत जे काही अनुभव घेतले जीवनामधले, हे सर्वसामान्य आपल्या जे काही मुलं आहेत त्यांना तो मिळावा. आपण जे काही कृती करतो ही समाजोपयोगी कशी पडन आणि त्याच्यातून ज्ञान घेऊन मुलं कसे बनतील आणि आत्मनिर्भर जी कल्पना आहे आपल्या भारत देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची, तर त्या मोदी साहेबांची कल्पना आपण आणण्यासाठी आपला थोडाफार हातभार त्याच्यामध्ये लावण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि कुठल्याही धंद्याला लाजायची गरज नाही. एव माणसाचं जीवन जगायला जास्त काय लागत नाही, पण माणूस एवढा आळसी, मुलं जे आळसी बनत आहे तर त्यांच्या डोक्यात फक्त एकच काय आम्ही शिकलो. तर शिक्षण, खरा शिक्षणाचा अर्थच मुळात असा आहे की आपलं जीवन सुंदर बनावं आणि भारत देशामध्ये सुंदर नागरिक आपल्याला कसं होता येईल. पण लोकांना लाज वाटते. आता बघा इथे एक डेअरी पण चालू आहे, चांगला उद्योग आहे डेअरीचा. आता बाजूला जर आपण गेलो तर आपल्याला गट्टूच्या कारखान्यावर जाऊया आपण. आला आला गट्टूचा कारखाना आला. आता आपण हा जो गट्टूचा कारखाना आहे त्याची पूर्ण माहिती घेऊया आपण या ठिकाणी. हा याच्यामध्ये एक साधारणपणे सिमेंटपासून गट्टू कसे तयार करायचे याची माहिती आपण आता घेणार आहेत. आणि एक अतिशय चांगला हा व्यवसाय आहे. तर हा व्यवसायामध्ये कशा पद्धतीने बनवतात आपण मालकांना बोलूया. दादा आदाब, नमस्कार. अरे नहीं नहीं जी, कोरोना के वास्ते ज़रा नहीं करना पड़ता है.
अरे कुछ नहीं है सर, नहीं है बहुत.
ये हमारा दादा का ये कारखाना है, बढ़िया, बहुत मेहनत करते ये लोग, बहुत बढ़िया. आणि ते मेहनतीवर सर्व काय चालतं आहे. तर आज आपण काय करूया की कारखान्याची पूर्ण माहिती घेऊ की एक साधारणपणे हे गट्टूपासून गट्टू कसे बनवायचे हे बहुत चांगलं आहे. आणि आमच्या दादानी हे काम केलेलं आहे. आता गट्टूचा कारखाना चालू सुद्धा आतमध्ये आया. ह्या गट्टूच्या कारखान्यामध्ये अशा छानपैकी आ, त्याच्यामध्ये भरलं जातं आहे. देखो भाई, असा हा एक छानपैकी साचा असतो, साच्यामध्ये ते भरलं जातं आहे, अशा पद्धतीनं बनवलं जातं आहे. ठीक आहे. एक त्या साच्यामधून आणल्यानंतर एक छानपैकी अशी लाईन लावली जाते. हे दादा, हे किती वेळ ठेवावं लागतं असं ढाच्यामध्ये? ढाच्यामध्ये एक दिवस ठेवावं लागतं ढाच्यामध्ये, बरोबर.
हे एक दिवस ठेवावं लागतं सर.
छान छान. आणि मग हे ढाच्यातून ठेवल्यानंतर मग हे कुठं पाठवायचं आपल्याला?
या इथे ठेवावं लागतं सकाळी.
ह्या ढाच्यातून, ह्या ढाच्यामधून बनवल्यानंतर इथं एक दिवस ते ठेवलं जातं आहे. आणि ठेवल्यानंतर ह्याला रंग मारला जातो, कलर दिला जातो. तर कलर किती दिवसांनी द्यायचा दादा याला?
हे सकाळी जर खा काढून ठेवलं तिकून तर दुपारी ठेवून अं, त्याला पॉलिश मारावं लागतं.
हां,
हे ग्रे कलर आहे, याला कलर नाही जमत.
तिथून याला, हां, हे ग्रे ग्रे कलर.
हे ग्रे कलर आहे, हे रेड कलर आहे आणि तिकडं ते पिवळा कलर आहे, येलो कलर.
अच्छा अच्छा, येलो कलर. अच्छा. तर एक साधारणपणे दादा ह्याचा भाव काय असतो आपल्याकडे?
हे जागेवर तेहतीसशे रुपये भाव असते, तीन हजार तीनशे.
तेहतीसशे रुपये ब्रास. हां, किती पीस येतात दादा त्याच्यामध्ये?
हे दीडशे नग येतात. हे हे डिझाईन आता दोन तीन डिझाईन आहेत, कमी जास्त येतात ते ब्रास
एकशे पन्नास ना. अच्छा अच्छा. हां, म्हणजे ते लाल रंगाचं जे आहे ते दीडशे नग येतात आणि दुसरे हे पिवळे न पिवळे नग त्याचे पण पिवळे.
हां हो, ते बी दीडशेच येतात. ते फक्त ते डिझाईन जे आहे ते एकशे पंच्याऐंशी येतात, लहान साईजमुळं.
अच्छा, लहान साईज असल्यामुळं. अच्छा अच्छा, बरं बरं बरं. आणि पलीकडच्या बाजूला जाऊ.
या ठिकाणी सिमेंट वगैरे ठेवलेलं असतंय. म्हणजे कारखाना एक छोटासा कारखाना आहे, कमी जागेमध्ये आपल्याला कारखाना करता येईल. ह्याच्यामध्ये सिमेंट ठेवलेलं असतंय, गट्टू ठेवले असतात. ह्या बाजूला ह्या बाजूला साचे ठेवलेले असतंय छानपैकी वेगवेगळ्या पद्धतीचे. इकडं अशी खडी वगैरे ठेवलेली असते. मस्त लेबर राहण्यासाठी ह्याच ठिकाणी एक छानपैकी केलेलं आहे. तुम्ही इथंच राहताय का ताई? तुम्ही इथे यही रहते हैं?
हिंदी समझ
यही रहते. अच्छा, जिसको जो मजदूर लगते थे मजदूर के लिए रहने का भी यही अच्छा इंतजाम है. बढ़ियापैकी एक कारखाना आहे. या ठिकाणी असे मिक्सरिंगचं भांडं पण ठेवलेलं असतंय. पाण्याची व्यवस्था अशा पद्धतीने केली असते. म्हणजे कमी जाग्यामध्ये किती छानपैकी डेव्हलपमेंट केलेलं आहे याच्यामध्ये. आप कहाँ के रहने वाले?
सेंधवा के, सेंधवा के एम पी, सेंधवा।
हाँ, कहाँ के? एम पी एम पी.
हाँ, एम पी।
अच्छा, ये एम पी के है, सब यही रहते हैं. आ, सब आ, अपने बच्चे स्कूल में जाते क्या नहीं?
नहीं जाते, <laughs> हम गरीब थे इसलिए।
क्यों जी?
<laughs>
क्या गर नहीं ग, गरीब को शिक्षण नहीं रहता क्या?
हाँ,
गरीब को तर ये बात है कि बच्चे को भी स्कूल भेजना इसलिए ज़रूरी है. ये लहान मुलं आहेत, ह्यांचे एक शूटिंग घे दादा.
मुझे
ये हाँ <laughs> तर ये आ, आ, देखो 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 ताई, ये तुम जो काम कर रहे हैं क्यों कर रहे हैं? आपको एजुकेशन एजुकेशन नहीं मिला, लेकिन ये बच्चे को जब तुम एजुकेशन देंगे ये बड़ा ऑफिसर बनेंगे, इसको धूप में काम जाने की ज़रूरत नहीं है और तुम्हारे वैसा जो कष्ट का काम है नहीं करेंगे. ये लड़कियां है तो बड़ा ऑफिसर बन सकते हैं. तो कभी भी उसको जो नज़दीक की जो स्कूल होंगी उसमें से भेज दो ताई. हाँ, अच्छा, गुड गुड, वेरी नाइस.
हाँ, भेजेंगे अब.
कैसा है भाई? बढ़िया है? अच्छा, बढ़िया बनाता, बढ़िया. हा, धन्यवाद दादा, तुम्ही छान आम्हाला गट्टू कसा बनवायची माहिती दिली आणि तुमच्या या धंद्याला अशी भरभराट मिळो, अजून तुमचा धंदा मोठा हो अशी मी तुम्हाला एक अल्लाह के पास, परमेश्वर के पास मैं सदिच्छा बनाता.
Thank you, thank you sir, thank you sir.